Forever Star Miss Teen India two thousand twenty five स्पर्धेची विजेती ठरली तन्वी खैरनार, पटकावला किताब. धुळ्याची सुकन्या तन्वी यतीन खैरनार हिने संपूर्ण भारतातून सहभागी दहा हजार स्पर्धक मुलींना मागे टाकत मानाचा Forever Star Miss Teen India two thousand twenty five किताब जिंकत प्रथम क्रमांक मिळवला आणि धुळ्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. या यशाचे श्रेय आपले आईवडील, आजोबा आणि धुळ्यातील सर्व समर्थकांना देत असल्याचे तन्वी खैरनार हिने पत्रकार परिषदेत सांगितले. तन्वी यतीन खैरनार ही अवघ्या सोळा वर्षांची युवती असून सिस्टल स्कूल येथे इयत्ता दहावीत शिकते. ती भारत खैरनार व मराठी चित्रपट क्षेत्रात नाव असणारे स्वर्गीय यादव खैरनार यांची नात आहे. तिने सांगितले की Forever Star India Award season five Miss Teen India या प्रतिष्ठित सौंदर्य स्पर्धा एकोणावीस ते एकवीस डिसेंबर दरम्यान झी स्टुडिओ, जयपूर, राजस्थान येथे घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये माझी संपूर्ण भारतातून प्रथम क्रमांकाने निवड होऊन मला फॉरेव्हर मिस इंडिया टीन विजेताचा किताब देऊन गौरवण्यात आले. फॉरेव्हर स्टार इंडिया ही संस्था भव्य आंतरराष्ट्रीय स्तरावर सौंदर्य स्पर्धेचे आयोजन करते. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये मी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले. यात पाच हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. जागतिक ग्लॅमर फॅशन आणि सौंदर्य स्पर्धा ब्युटी पेजंट क्षेत्रात फॉरेव्हर स्टार इंडियाचे स्थान जागतिक स्तरावर अत्यंत प्रतिष्ठित आहे. या स्पर्धेचे आयोजक राजेश अग्रवाल सर व डायरेक्टर जया चव्हाण हे आहेत. स्पर्धेचे कोरिओग्राफर प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय शाय लोबो हे होते. त्यांनी बॉलिवूडमधील शाहरुख खान तसेच आलिया भट यांसारख्या दिग्गज कलावंतांना कोरिओग्राफ केले आहे. तसेच प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय ड्रेस डिझायनर सिद्दीक रजा, लंडन यांनी तयार केलेले डिझायनर ड्रेसेस फायनल इव्हेंटसाठी विजेत्यांना परिधान करण्यात आले. तीन दिवसात विविध प्रतियोगिता घेण्यात आल्या. सदर कार्यक्रमासाठी नामांकित कंपनीचे डायरेक्टर उपस्थित होते. तसेच धुळ्यात मला फोटोग्राफर श्री सचिन पाटील, रुची फोटोज व मेकअप आर्टिस्ट श्रीमती गायत्री पाटील व टीना पाटील तसेच समस्त धुळेकरांचे मार्गदर्शन मिळाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार. हा माझा अविस्मरणीय प्रवास आणि आनंद आपल्यासारख्या प्रतिष्ठित माध्यमासोबत व्यक्त करताना मला खूप आनंद होत आहे, असे तिने धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच आता अभ्यासावर लक्ष देणार असून मिस वर्ल्ड, मिस युनिव्हर्समध्ये सहभाग घेण्याचे स्वप्न असल्याचेही तिने सांगितले. माननीय आमदार कुणाल पाटील यांनी अभिनंदन केले. यावेळी यतीन खैरनार, संगीता खैरनार, गायत्री पाटील, शुभम पाटील उपस्थित होते.